महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघ मुंबई निवडणूक दोन हजार तेवीस चोवीस मतदान सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडले. एकूण सतरा संचालक मंडळांमध्ये तेरा लोक अविरोध म्हणून निवडून आले होते. खामगाव झोनमधून गेली तीन टर्म संचालक असलेले प्रसेनजित पाटील यांनी माजी आमदार धृपतराव सावळे यांच्यासाठी माघार घेऊन त्यांना झोनमधून अविरोध दिले. संपूर्ण राज्यातून असलेल्या इतर मागासवर्गीय ओबीसी मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय पाटील यांनी घेतलाय. त्यांच्या विरोधात मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय तथा जामनेर भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर व अजित पवार गटाचे उदगीर लातूर येथील भरत चामले हे प्रतिस्पर्धी उमेदवार होते. मंत्री गिरीश महाजन यांनी राज्यभर असलेली संघटनेची सत्तेची ताकद व मतदान तारखेच्या आधी भरत चामले यांनी बाविस्कर यांना दिलेला पाठिंबा यामुळे ही निवडणूक अटीतटीची होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या निवडणुकीत अकरा झोन आणि तेवीस जिल्ह्यातून दोनशे सात मतदारांपैकी एकशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. आज नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मतमोजणीत प्रसेनजित पाटील यांना एकशे नऊ मते, चंद्रकांत बाविस्कर यांना पंच्याहत्तर मते, भरत चामले यांना शून्य मते मिळाली. प्रसेनजित पाटील यांनी गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय चंद्रकांत बाविस्कर यांचा चौतीस मतांनी पराभव करीत विजय संपादन केलाय. विजयानंतर त्यांनी जयंत पाटील, अशोकराव चव्हाण, विजय वडेट्टीवार, अनिल देशमुख, एकनाथराव खडसे, यशोमतीताई ठाकूर, राजेश भैया टोपे, प्रतापराव जाधव, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, सुनील केदार तथा शेतकरी सहकार आघाडीच्या सर्व संचालक मंडळाचे आभार व्यक्त केले. विजयानंतर नागपूर तथा जळगाव जामोद येथे फटाके फोडून विजय जल्लोष साजरा करण्यात आला. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
नुकत्याच आलेल्या कृषी पणन महासंघाच्या निकालात आपल्याला माहीत आहे, आपल्या सर्वांचे लाडके, सर्वांचे नेते माननीय प्रसेनजित दादा पाटील हे भरघोस मतांनी विजयी झाले आहे. सलग दादांचा हा पाचवा विजय आहे. पूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी व्यापाऱ्यांकडून, संपूर्ण जळगाव जामोदच्या तालुक्यांकडून खूप खूप अभिनंदन. खूप सर्वांचं आनंदी वातावरण झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी खूप महत्त्वाचा निर्णय आज आलेला आहे.
खरं म्हणजे विजयाचा दिवस आहे. प्रसेनजित पाटील हे पाचव्यांदा संचालकपदी ओबीसी मतदार प्रवर्गामधून पूर्ण महाराष्ट्रामधून निवडून आलेले आहे. असे अकरा बूथ म्हणजे अकरा झोनमधून त्यांची ही निवडणूक होती. त्यामध्ये मराठवाडा आला, तर काही पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, जळगाव, खानदेश आणि विदर्भ असे अकरा झोन होते. या अकरा झोनमधून टोटल मतदान हे एकशे चौऱ्याऐंशी झालं आणि त्यामधून प्रसेनजित पाटील यांना एकशे नऊ मतांनी एकशे नऊ मतं पडले आणि पूर्ण भरघोस मतांनी विजयी झाले. या विजया या विजयाचा जल्लोष आम्ही इथं कृषी उत्पन्न बाजार समिती इथं साजरा करीत आहोत.
कापूस उत्पादक पणन महासंघाची निवडणूक गेल्या दोन दिवसाआधी पार पडली. आज त्याचा निकाल आपल्या समोर आला.
या ओबीसी मतदारसंघाची झालेली स्टेटची निवडणूक आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, बाजार समितीचे सभापती आदरणीय बाळासाहेब पाटील यांचा प्रचंड असा बहुमताने या ठिकाणी विजय झालेला आहे आणि त्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहतोय की जळगाव जामोद तालुक्यामधील ग्रामीणच्या सेवा सहकारी संस्थेच्या निवडणुका असतील, खरेदी विक्री संस्थेची निवडणूक असेल, बाजार समितीच्या निवडणुका असतील, यामध्ये गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून आदरणीय बाळासाहेबांचं या ठिकाणी वर्चस्व राहिलेलं आहे. पणन महासंघाची सुद्धा बाळासाहेब हे चौथ्यांदा या ठिकाणी निवडणूक लढत आहेत, परंतु या वेळची निवडणूक थोडी आगळी वेगळी होती. त्याचं कारण असं की याच्या आधी बाळासाहेब हे झोनमधून निवडणूक लढवले, परंतु या वेळची निवडणूक हे संपूर्ण स्टेटमधून होती. मा-, संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास बावीस जिल्ह्यातील दोनशे सहा मतदारांनी या ठिकाणी मतदान मतदान या ठिकाणी केलं आणि त्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा काही सहकारी मित्रपक्ष असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी प्रसेनजित दादा पाटील यांचा प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे. आणि गिरीश महाजन जे भारतीय जनता पक्षाचे मिनिस्टर आहेत, त्यांनी या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून ज्या पद्धतीची निवडणूक केली, त्यांच्या विरोधामध्ये दिलेला हा मतदारांनी कौल आहे आणि त्याचा एक जल्लोष म्हणून आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहोत.
बाळासाहेब पाटील तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. असा कसा येत नाही, असा कसा येत नाही.